नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमतमध्ये आलेला आहे. वसमत तालुक्याचा शेळी बाजार आहे, तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. तर परभणी ते वसमत हाय रोडच्या बाजूला मित्रांनो हा शेळी बाजार भरतो वसमतचा. तर ह्या बाजारामध्ये तुम्हाला उस्मानाबादी, गावरानी, काटेवाडी, मोंडे जातीच्या शेळ्या भेटून जातील मित्रांनो. तर कोणाला यायचं असेल तर दर मंगळवारी हा शेळी बाजार भरतो. ॲड्रेस आहे मित्रांनो परभणी ते वसमत हाय रोडच्या बाजूला कॅलन आहे, कॅलनच्या बाजूला मित्रांनो हा बाजार भरतो. तर पाहूया या बाजारामध्ये मेंढीचे आणि काटेवाडीचे शेळीचे पिल्ले पण येतात. संपूर्ण तुम्हाला एक नंबर मोठ्या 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 शेळ्या फक्त व्हिडिओमध्ये दाखवतो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि काटेवाडी शेळ्या कोणाला 10-15 काटेवाडी शेळ्या पाहिजे असेल तर मित्रांनो व्यापाऱ्याचा नंबर दिलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही जाऊन त्या ठिकाणी कोणाला काटेवाडी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपलं चॅनलचं नाव सांगा, 10-15 शेळ्या पाहिजे असेल ते भेटून जातील. एकदम जास्त किंमत नाही, काय नाही, 16, 17, 18 हजारच्या रेंजमध्ये तुम्हाला शेळ्या भेटून जातील. औरंगाबादमध्ये वाकळा हे गाव आहे मित्रांनो. त्या गावचे व्यापाऱ्याच्या शेळ्याची गाडी आलेली आहे मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन खरेदी करू शकता. त्यांचा नंबर पण देतो तुम्हाला. तर मित्रांनो समोर पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये मित्रांनो एक नंबर पिल्ली आलेली आहेत मित्रांनो. काटेवाडी जातीची पिल्ली आहेत मित्रांनो. समोर पाहू शकता एक नंबर आहे. दादा किती महिन्याची पिल्ली असताना? 15-20 दिवसाची पिल्ली आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर मागच्या 2-3 हप्त्यामध्ये मला म्हणत होते बारकी मेंढीची पिल्ले दाखवा. तर तुमच्या समोर बघा मेंढीचे आणि बकऱ्याचे शेळीचे पण पिल्ले आलेले आहेत. समोर तुम्ही पाहू शकता काटेवाडी शेळीची पिल्ले आहेत. एक नंबर क्वालिटी आहे. दादा काय सांगली किंमत याची एकाची?
यासारखे भाई 3000 3500.
3000 3.5 कमी जास्त होईल ना आपलं चॅनल कोण गिऱ्हाईक आले तर. तर तुझा फोन नंबर सांग दादा.
74 99 46 75 75.
हां, तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नर्मदीची किंमत एकच का? पूर्ण राहत का? तर पाहू शकता मित्रांनो एक नंबर आहेत. तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आपलं चॅनलचं नाव सांगा. 3000 रुपये किंमत सांगेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल मित्रांनो. तर मित्रांनो यांच्यापाशी अजून मित्रांनो यांच्यापाशी अजून पण तुम्हाला मेंढीची पिल्ली भेटून जातील. हां, मेंढीची पण पिल्ली असतात मित्रांनो, शेळीची पण पिल्ली असतात. तर मेंढीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. तर कोणाला मित्रांनो मेंढीची आणि शेळीची पिल्ले पाहिजे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. व्यापारी आहेत. आपलं चॅनलचं नाव सांगा, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. आज मित्रांनो एक नंबर मेंढीची पिल्ल्याची क्वालिटी आलेली आहे आपल्या वसमत बाजारामध्ये. दादा काय सांगली किंमत याची?
सांगितले 2500.
2500 रुपयाला एक मेंढी. तू किती दिवसाची असताना मेंढीची पिल्ले?
ते 15 दिवसात 10 दिवसात.
मेंढीचे हे कोणती जात आहे?
ते राजस्थानी जात.
राजस्थानी आहे का? तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
कमी होईल.
तुझा फोन नंबर सांग.
93 56 51 65 74.
93 तर कमी जास्त होणार व्यवहारामध्ये. तर मित्रांनो ह्याच भाईची मित्रांनो दावण आहे. तर आपलं नाव सांगा चॅनलवर मित्रांनो, कमी जास्त किंमत होईल. आज मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीची मित्रांनो मेंढीची पिल्ली आलेली आहेत. तर मित्रांनो पाहू शकता आज आपल्या वसमत बाजारामध्ये एक नंबर शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर
11.5ला 3, 11.5ला 3, 11.5ला 3.
तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. यांना विचारतो किंमत.
काय सांगली हो चारीची किंमत? हा
बोला बोला.
मित्रांनो, चारीचे 80,000 रुपये किंमत सांगायला. गाभण आहेत ना त्यांनी पण? चारी पण गाभण आहेत मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एक नंबर. किती दिवस घेतात विलायला? 15 महिना घेतात ना. तर किती वितान असतात शेळ्या? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. 80,000 रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी असेल तर तुमचा नंबर सांगा सर.
97 63 04 57 50.
हा हा. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. चार शेळ्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. बाबा, काय सांगली हो किंमत याची? हा, 20,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. शेतकरी शेळी आहे, तर पाहू शकता तुमच्या समोर आहे. बाबा, किती महिन्याची गाभण आहे होई? किती महिन्याची लागलेली आहे? 2 महिन्याची गाभण आहे का? गाव कोणतं आहे तुमचं? थोऱ्यापाशी का? काबनचे आहेत मित्रांनो, थोऱ्यापाशी गाव आहे. तर बाबा, किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किंमत थोडी कमी होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा असला तर.
ते माल तिकडे.
तर मित्रांनो, शेतकऱ्याची शेळी आहे ही, गावरान शेळी आहे. तर बाबापाशी नंबर नाही, तर तुम्हाला ना तर नंबर सांगला असता. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. आज आपल्या बाजारामध्ये गावरान शेळ्या खूपच आलेल्या आहेत. तर मित्रांनो, पाहू शकता गावरान शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता, दुधाची शेळी आहे मित्रांनो. एक पिल्लू आहे, पाट्या आहे खाली पाट्या आहे. 14,000 रुपये किंमत सांगायची, 14,500 रुपये किंमत सांगायची. तर सांगायची किंमत मित्रांनो का व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दादा, तुझा फोन नंबर सांग.
87 67 03 07 09.
87 67 व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
काय करू नाही होईल चांगली.
तर पाहू शकता मित्रांनो, दुधाची शेळी आहे. किती वितान असेल दादा ही?
दुसऱ्या येता नाही.
दुसऱ्या वितान आहे. क्वालिटी पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, गावरान शेळी आहे. सौदे दाखवतो तुम्हाला लाईव्ह मित्रांनो. शेळ्या पण दाखवतो. खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहेत काकांना. काका, काय सांगली हो याची किंमत दोन पिलीवालीची?
तिची सांगायची 16,000, द्यायला 15,000ला.
हा, द्यायची केवढ्याला? दोन्ही पण बकरी आहेत का?
दोन्ही बकरी आहेत.
किती दिवस येऊन किती दिवस झाले?
हिला 4-5 दिवस झाले.
4-5 दिवस झाले मित्रांनो. 15,000 15 देणार आहे. तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही
पुन्हा 500 कमी करू 14.5ला द्यायची.
मित्रांनो. 500 रुपये अजून कमी होणार आहेत आपल्या चॅनल कोणी गिऱ्हाईक आले तर. काका, तुमचं नाव सांगा हो.
गजानन गारुडी.
तुमचा फोन नंबर सांगा.
72 62 05 72 65.
तर काका, काय किंमत सांगली याची? म्हणजे
11,000ला नाही काय बोला, कशी घेता बोला बरं. 11,000ला 5.5ला शेळी, 5.5ला पिली कशी येते ना दादा? बघा देऊ का पैसे? नाही नाही नाही, 14.5ला आता मोबाईल वर सांगितलं.
फोन नंबर सांगा तुमचा.
72 62 05 72 65.
हा हा हा. काका, किती आणले शेळ्या आज?
5-6 आणले होते इकडे एक दोन.
5. तर हे तुमचे आहेत ना?
चला बोला ना, कसे घेता?
तर मित्रांनो, पाहू शकता यांच्या शेळ्या आहेत हा. माझं चॅनल आकाश सूर्यवंशी.
पट्टा असला
तर मित्रांनो, पाहू शकता गावरान शेळी काका आणले आहेत, काका शेळ्या आहेत मित्रांनो. तर दोन पिलीवाली शेळी दाखवून तुम्हाला 14,500 देणार आहेत. तर काय सांगली बाबा याची किंमत?
14.5ला.
21,000 किंमत सांगायला तर गाभण आहे ना? यायला झालेली आहे मित्रांनो, गाभण शेळी आहे. हिची काय म्हणली किंमत? हिची किती म्हणले? 16,500 रुपये. ही पण गाभण आहे मित्रांनो. यांच्यापाशी गाभण पण शेळ्या भेटतात आणि पिल्लेवाल्या पण शेळ्या भेटतात. हिची काय म्हणली किंमत? 16,000 रुपये किंमत सांगेल मित्रांनो. पाहू शकता एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहेत त्यांच्यापाशी. व्यापारी आहेत मित्रांनो आपल्या इकडे जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण पुन्हा देतो. तर मित्रांनो पाहू शकता आज मित्रांनो काकांना खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहेत. पाटी आहेत मित्रांनो दोन्ही पण. तर काय सांगतात किंमत पाहूया. काय सांगितली काका याची किंमत हो?
15.5 हिची, 17.5 हिची.
17.5 हिची मित्रांनो, 15,500.
नटलेली आहे. हा, हिची 15.5.
दोन्ही पण आता किती दिवस घेता विलायला
हिला 15 दिवस लागतात. ही आता आजच्या तारखेमध्ये येते, आजच्या तारखे.
मित्रांनो? हे आजच्या तारखेमध्ये हिला 15 दिवस लागताना अजून विलायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
90 11 75 32 20.
तर काका किती वितान असणार शेळ्या या?
त्या दुसऱ्या नाही का?
दुसऱ्या वितान आहेत ना? तर आपल्या चॅनलवर गिऱ्हाईकाला तर कमी जास्त होईल.
हा.
तर मित्रांनो यांच्यापाशी पाटी शेळ्या पिलेवाल्या शेळ्या भेटून जातील मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. तर आडलची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, दोन्ही शेळीची पण पाहू शकता मित्रांनो. ही आता आज विलन, ही 10-12 दिवस घेईन मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे.
हे 26ला मागायच नाही बघाय, 26ला द्या मागे.
व्यवहारामध्ये कमी जास्त. हा 26ला मागायला मित्रांनो शेळ्या ह्या.
29ला सोड्या दोन्ही.
दुसऱ्या मित्रांनो नवट पाटी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. गावरान आणि गावरानमध्ये मित्रांनो होंडी जाती शेळी येते. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता बाबा शेळी आणलेली आहे, होंडी जाती शेळी मित्रांनो. 27,000 रुपये किंमत सांगायला. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. हे दोन पिल्या तिच्या खाली पाठबकरा आहे का?
हो.
पाठबकरा आहे. पिल्याची पण क्वालिटी पाहू शकता. तुमचा फोन नंबर सांगता का मित्रांनो?
फोन नंबर नाही.
यांचा फोन नंबर नाही.
पिल्लू इकायला आपलं 10 लाख आपल्याला काही
तर पाहू शकता शेळी एक नंबर आहे.
चांगली पिढी 10 आणि एक आपली इकायची ना बेटा.
दोन पिले आहेत, पाठबकरा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही वसमतच्या बाजारामध्ये येऊ शकता.
त्या पट्टा जवान.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता काकाच्या दोन शेळ्या विकलेल्या आहेत. तर गावरान दोन्ही पण शेळ्या आहेत, क्वालिटी पाहू शकता. तर पाहूया काकांना केवढ्या दोन शेळ्या दिलेल्या आहेत आपल्या वसमत बाजारामध्ये शेतकऱ्याला दिलेल्या शेळ्या. तर काका केवढ्या दिल्या तो दोन या?
27,000.
27,000 दोन्ही पण का?
हा, दोन्ही पण.
तर काका तुमचा अजून शेळ्या किती आणलेल्या आहेत बाजारामध्ये?
अजून दोन आहेत.
दोन आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, यांच्यापाशी एकदम स्वस्त शेळ्या भेटून जातील. 27,000ला मित्रांनो या गावरान शेळ्या दिलेल्या आहेत, दोन्ही पण गाभण शेळ्या आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा हो.
97 67 93 57 42.
97 67 97 67 93 57 42.
93 57 42. 57 42.
मित्रांनो यांच्यापाशी एक नंबर गावरान शेळ्या असतात. शेतकरी आहेत मित्रांनो हे पण. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जवळपास संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, दोन्ही पण 27,000 शेळ्या दिलेल्या आहेत आणि 2 शेळ्या राहिलेल्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो दोन्हीची 32,000 किंमत सांगायला. तर तिच्या खाली एक पिलू आहे, या तांबडी खाली मित्रांनो हे पिलू आहे एक. आणि ही गाभण आहे ना, गाभण आहे मित्रांनो. पाहू शकता एक नंबर क्वालिटीच्या पाठी शेळ्या असतात त्यांच्यापाशी. जे म्हणजे तर एक नंबर मित्रांनो शेळ्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांचा मालकाचा नंबर देतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, या बाजारामध्ये गावरान शेळी आलेले आहेत मित्रांनो, खूपच आलेले आहेत. या बाजार मित्रांनो गावरान शेळीसाठी खूपच प्रसिद्ध बाजार आहे. तर पाहू शकता मित्रांनो, एक नंबर शेळी आहेत. काय सांगली हो किंमत याची?
याचे 28,000 साहेब.
28,000 28,000 रुपये किंमत सांगायची आहेत. कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल साहेब थोडीफार.
हिच्या खाली किती पाठबकरा आहे का?
पाठ बकरा आहे साहेब.
पाठबकरा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एक नंबर शेळ्या असतात मित्रांनो यांच्यापाशी. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
होऊन जाते साहेब.
तुमचा फोन नंबर सांगा.
8308 321461.
हां.
कवठा गाव आहे माझं.
कवठे गावचे आहेत मित्रांनो. शेतकरी आहे ना?
शेतकरी.
शेतकरी आहेत मित्रांनो. कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं आहे, माझे ते 33,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर तुमचं खूप मनापासून धन्यवाद. असं सपोर्ट करीत राहा. आता पावसाळा थांबलेला आहे मित्रांनो. जवळपासच्या संपूर्ण मोठे मोठे बाजार तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आपल्या चॅनलवर. आजपासून रोज व्हिडिओ.